Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या 29 मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत. नंदिनीला आता रम्यावर संशय येऊ लागतो, म्हणून नंदिनी रम्याला एकटीला भेटून म्हणते, काव्याच्या गळ्यातील हरवलेलं मंगळसूत्र तू चोरलं आहे का? पण रम्या तिला नाही म्हणून सांगते आणि तिकडून पळ घेते. तर नंदिनी तिला अडवत म्हणते, घाबरली का? मला चांगलंच माहीत आहे, तू काव्या आणि पार्थच लग्न मोडण्यासाठी लाख प्रयत्न कर, पण मी ते होऊ देणार नाही. काव्या माझी धाकटी बहीण आहे आणि तिच्यासाठी मी साया जगाशी लढायला तयार आहे. त्यामुळे तू जरा हा विचार सोडूनच दे. नंदिनीचा राग बघून रम्या चांगलीच घाबरली असते. येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे.
पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.